सोन्याच्या भावात पुन्हा दरवाढ, मुंबईत 1 लाख पार, लगीनसराईत उतरलेले दागिन्यांचे भाव वधारले. सोन्याच्या दरात हळूहळू पण गेल्या 2-3 महिन्यात मोठी दरवाढ झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे सोन्याचा दर प्रति तोळा 1 लाख रुपयांवर पोहोचला होता. त्यानंतर सोन्याच्या दरात चढउतार होताना दिसून येत आहेत. कधी कमी कधी जास्त असं करत सोने दरात पुन्हा भाववाढ झाली असून सोनं पुन्हा लाख मोलाचं बनलेलं आहे. सोन्याच्या किमतीने आज पुन्हा 1 लाख रुपयांचा आकडा पार केलेला आहे. मुंबईत सोन्याचा दर आज प्रति 10 ग्रॅम म्हणजे प्रति तोळा 1,00,200 रुपयांवर पोहोचला आहे. GST बिलासह सोन्याचा दर लाखाच्या पार गेलेला आहे. गत महिन्यात लगीनसराई असल्यानं सोने खरेदीसाठी ग्राहकांची दुकानात गर्दी दिसून आली. त्यावेळेस काही प्रमाणात सोन्याच्या दरात कपात झाल्याने ग्राहकांना दिलासा मिळाला होता. 22 एप्रिल रोजी 1 लाख रुपयांचा विक्रमी टप्पा गाठल्यानंतर सोन्याच्या किमतीत सातत्यानं घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत आज म्हणजेच 2 जून रोजीपर्यंत सोन्याच्या दरात घसरण दिसून येत होती. 22 कॅरेट सोनं 89,190 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकलं जात होतं, तर 24 कॅरेट सोनं 97,300 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकलं जात होतं. आज पुन्हा सोन्याच्या दरात वाढ झालेली असून GST बिलासह सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅमसाठी 1,00,200 रुपयांवर पोहोचला आहे. आजच्या बाजारभावाप्रमाणे 1 ग्रॅम सोन्यासाठी 10,022 रुपये ग्राहकांना मोजावे लागणार आहे. त्यामुळे 1 तोळा सोन्यासाठी 1,22,000 रुपये ग्राहकांना द्यावे लागत आहेत. सोन्याच्या दराने पुन्हा एकदा उसळी घेतल्याने सोनं पुन्हा एकदा लाख मोलाचं झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.